माझ्या कवितेचं नाव आहे मानवता हा एकच धर्म माणसांनी बनतो हा समाझ या समाझ समाज या समाजाचा आपण काही देणं आहे माणसांनी बनतो हा समाज या समाजाचा आपण काही देणं आहे प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा हीच या माणुसकीच्या धर्माची शिकवण आहे प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा हीच या माणुसकीच्या धर्माची शिकवण आहे बंधन पाळणाराही हाच समाज आणि तोडणाराही हाच समाज आहे बंधन पाळणाराही हाच समाज आणि तोडणाराही हाच समाज आहे पण त्याहून आपल्याला जगायला शिकवणारा माणुसकी हा एकच धर्म आहे पण त्याहून आपल्याला जगायला शिकवणारा माणुसकी हा एकच धर्म आहे या देशात होऊन गेले अनेक थोर दिग्गज लोक या देशात होऊन गेले अनेक थोर दिग्गज लोक आपण फक्त त्यांना अनुसरत आहे थोडा विचार करून तर बघा बरं कि खरच काय त्यांचे विचार आपल्या आचरणात आहे थोडा विचार करून तर बघा बर कि खरच काय त्यांचे विचार आपल्या आचरणात आहे फक्त मी आणि तू करून आपण जगत आहे आतापर्यंत फक्त माझ मी आणि तुझ तू एवढंच करून आपण जगत आहे या थोर दिग्गजांची शिकवण आचरणात आणून आता एकत्र येऊ आपण म्हणण्याची गरज आहे या थोर दिग्गजांची शिकवण आचरणात आणून आता एकत्र येऊ आपण म्हणण्याची गरज आहे जात धर्म प्रांत आणि भाषा सोडून आपापसातलं नातं घट्ट विनायचं आहे जात धर्म प्रांत आणि भाषा सोडून आपापसातलं नातं आता घट्ट विनायचं आहे तोडून साऱ्या या रूढी परंपरा एकमेकांशी माणूस म्हणून आता वागायचं आहे तोडून साऱ्या या रूढी परंपरा एकमेकांशी माणूस म्हणून वागायचं आहे आता इथून पुढे या माणुसकीच्या वाटेवर एकत्र आपण चालायचं चा। आहे आता इथून पुढे या माणुसकीच्या वाटेवर एकत्र आपण चालायचं आहे जिथे एक जण जरी अडखळला तिथे दुसऱ्याने हात धरून साथ करायचे आहे जिथे एक जण जरी अडखळला तिथे दुसऱ्याने हात धरून साथ करायचे आहे धन्यवाद